नमस्कार मंडळी, मकर संक्रांती आणि किंक्रांत कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने सकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून लोकांना सुखी केले, म्हणूनच हा सण साजरा होतो. यानंतरच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात, ज्या दिवशी देवीने किकासुराचा वध केला आणि त्याच्या जातून प्रजा मुक्त झाली. म्हणून हा सण चांगल्याचा वाईटावर विजय दर्शवतो. संक्रांती देवीचा अवतार. पौराणिक कथेनुसार संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने, काही ठिकाणी देवीचे रूप मानले जाते, मकर राशीत प्रवेश करणाऱ्या सूर्याच्या निमित्ताने अवतार घेतला. सकासुराचा वध. या दिवशी तिने सकासूर नावाच्या दुष्ट राक्षसाचा नाश केला. या राक्षसाच्या त्रासातून लोकांची सुटका झाली, म्हणून हा दिवस मकर संक्रांत म्हणून साजरा होतो. किकासुराचा अंत. किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत किंवा करिदिन साजरा केला जातो. या दिवशी संक्रांती देवीने किकासूर नावाच्या आणखी एका राक्षसाचा वध केला. या राक्षसाच्या जाचातून जनतेची सुटका झाली असे मानले जाते. यामुळे हा दिवस शुभ आणि आनंदाचा मानला जातो. नैसर्गिक बदल. या दिवसापासून सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो. दिवस मोठा होऊ लागतो आणि हवामानात सकारात्मक बदल होतात. हा नैसर्गिक बदल साजरा करण्याचाही हा सण आहे. थोडक्यात, संक्रांती आणि किंक्रांत या दोन्ही कथांमधून वाईटाचा नाश आणि चांगल्याचा विजय, तसेच निसर्गातील बदलाचे स्वागत करण्याची भावना दिसून येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.